नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लिपिक पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे याचं एक्झाम महाराष्ट्रामध्ये असणार आहे, प्लस नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्येच यासाठी राहणार आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. संपूर्ण माहिती या भरतीबाबतची मी या ठिकाणी तुम्हाला सांगितली आहे, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जनता सहकारी बँक लिमिटेड अमरावती यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे. काय म्हटलं आहे त्यांनी बघा, तर महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यातील अग्रगण्य असलेल्या जनता सहकारी बँक लिमिटेडमध्ये कनिष्ठ लिपिक अर्थात ज्युनियर क्लर्क या पदाकरिता Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. थोडक्यात जनता सहकारी बँक लिमिटेड अमरावती या बँकेसाठी भरती होत आहे, मात्र रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाणार आहे Maharashtra Urban Cooperative Bank Federation यांच्यामार्फत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. नऊ तीन दोन हजार चोवीस पासून तेवीस तीन दोन हजार चोवीस रात्री अकरा एकोणसाठ या वेळेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करावा लागणार आहे. पुढे बघा, डिटेलमध्ये आपण माहिती घेऊया या पदांची. तर बघा, एकूण पदे सात जागा या ठिकाणी भरली जाणार आहेत कनिष्ठ लिपिक या पदाच्या, ज्यासाठी नोकरीचे ठिकाण तुम्हाला अमरावती जिल्हा हे राहणार आहे असं त्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, मान्यता विद्यापीठाची पदवी ही पहिला क्रायटेरिया आहे, कोणती पदवी असेल तरी चालेल. M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे नऊ तारखेपर्यंत तुम्हाला सगळं क्वालिफिकेशन तुमचं कंप्लीट असणे आवश्यक आहे. जर तुमचा निकाल फक्त या ठिकाणी वेबसाईटवर किंवा वेब आधारित प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र त्या ठिकाणी त्यावर विद्यापीठाच्या अधिकृत उमेदवार अधिकाऱ्याने सदर उमेदवार परीक्षेत उत्तीर्ण झाल्याची तारीख दर्शवून स्वाक्षरी करणे आवश्यक राहील असं त्यांनी सांगितलं आहे मूळ प्रमाणपत्रावर. त्यामुळे या सर्व गोष्टी आहेत. तुमच्याकडे प्रमाणपत्र अर्थात डिग्री कोणती असेल आणि M S C I T certificate असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी वयोमर्यादा जी नऊ तीन दोन हजार चोवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायची आहे, सर्वांसाठी बावीस ते पस्तीस वर्ष लिमिट या ठिकाणी राहणार आहे. प्राधान्य मिळेल जे वाणिज्य शाखेतील पदवी आणि पदवीधारकांना प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. J I B, C I B, G D C and course उत्तीर्ण असाल तर प्राधान्य मिळेल किंवा बँका पतसंस्था एक्सपिरियन्स असेल प्राधान्य मिळेल. मात्र हे कंपल्शन नाही आहे, जे पहिलं क्वालिफिकेशन होतं ते असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावं असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वेतन कशा प्रकारे मिळणार आहे, तर प्रथम बारा महिन्याकरता तुमचा ट्रेनिंग कालावधी असणार आहे, ज्यामध्ये दरमहा तुम्हाला दहा हजार रुपये एकत्रित मानधन मिळेल.
त्यानंतर या ठिकाणी पुढील बारा महिन्यांकरता प्रोबेशन कालावधीमध्ये अकरा हजार एकत्रित, त्यानंतर पुढील बारा महिन्यांकरता या ठिकाणी प्रोबेशन कालावधीमध्ये बारा हजार रुपये असा तुमचा सॅलरी या ठिकाणी राहणार आहे. एकूण प्रोबेशन कालावधी हा तीन वर्षाचा राहील आणि त्यानंतर सेवेत कायम केल्यानंतर खालीलप्रमाणे वेतन श्रेणी राहील, ज्यामध्ये सात हजार आठशे ते तेरा दोनशे हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्हाला जर नोकरीची गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. निवड पद्धत कशा प्रकारे होईल बघा, तर यासाठी पहिला ऑफलाईन परीक्षा होईल जी शंभर गुणांची असणार आहे. शंभर गुणांचं रूपांतर या ठिकाणी मित्रांनो नव्वद गुणांमध्ये त्या ठिकाणी नंतर केले जाईल. यामध्ये गणित, इंग्रजी व्याकरण, संगणक, सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि आर्थिक ज्ञान याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. त्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी होईल. त्यानंतर तुमची मुलाखत असणार आहे मित्रांनो दहा मार्कांसाठी, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रतेकरता पाच गुण व मौखिक मुलाखतीकरता पाच गुण राहणार आहेत. आणि त्यानंतर अंतिम यादी त्या ठिकाणी निवड सूची जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येईल. पुढे बघा, परीक्षा शुल्क या ठिकाणी आठशे रुपये अधिक अठराशे अठरा टक्के जी एस टी असून नऊशे चव्वेचाळीस रुपये सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करताना फी या ठिकाणी भरावी लागेल. पुढे या ठिकाणी महत्त्वाच्या डेट्स बघा, नऊ तारखेपासून तेवीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. परीक्षा दिनांक, ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक या सर्व गोष्टी आहे M U C B F dot in या वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, नक्की तुम्ही प्रयत्न करू शकता. जर लोकल तुम्ही त्या ठिकाणचे असाल तर प्रयत्न करू शकता. अर्थात महाराष्ट्रामधून कुठूनही तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल साल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.